नमस्कार. स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी ज्यांनी शोधून काढली आणि त्याचप्रमाणे त्याचा जीर्णोद्धार केला असे म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीला जवळजवळ 200 वर्ष पूर्ण होतील. ब्राह्मणशाही वर्णव्यवस्थेच्या अंधश्रद्धेचा, धर्मसत्तेचा ठामपणे ज्यांनी विरोध केला ते म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. बहुजन समाजाच्या शिक्षण हा एकमेव प्रगतीचा मार्ग आहे आणि घरामध्ये जर स्त्री ही शिकली तरच पूर्ण समाजाचा उद्धार होणार आहे असं त्यांना नेहमी वाटत होतं. मुलींसाठी महाराष्ट्रामध्ये पहिली शाळा पुण्यात त्यांनी सुरू केली. अस्पृश्य निवारणासाठी जाहीरनामा मंजूर केला. त्याचप्रमाणे हंटर समितीसमोर शिक्षणासाठी त्यांनी साक्ष दिली. पुण्यातील पहिली विधवा पुनर्विवाह त्यांनीच घडवून आणला. ड्यूक ऑफ कॅनॉटच्या भेटीसाठी ते पारंपरिक शेतकऱ्यांच्या वेशभूषेमध्ये भेटण्यासाठी गेले व शेतकऱ्यांच्या त्यांनी तिथे समस्या मांडल्या. बालविवाह प्रतिबंधक गृहाची स्थापना त्यांनी केली. यशवंत नावाच्या मुलाला त्यांनी दत्तक घेतलं. त्रिरत्न, छत्रपती शिवाजी महाराज यांचे पोवाडे, ब्राह्मणांचे कसब, गुलामगिरी, शेतकऱ्यांचा असूड, इशारा यासारख्या साहित्यांचं लेखन महात्मा फुले यांनी केलं. असं असताना जवळजवळ 200 वर्षापूर्वीचा जो काळ होता त्या काळामध्ये ब्राह्मणांचे वर्चस्व होते. शूद्रांना कोणत्याही प्रकारचा अधिकार नव्हता. पाण्याच्या नुसत्या स्पर्शाने पाणी बाटलं जात होतं. असं असताना ब्राह्मणांचा जो वरदहस्त होता त्याला नाकारून महात्मा फुलेंना असं वाटायचं की शिक्षण हे सर्वांपर्यंत पोहोचलं पाहिजे, सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे. त्यांचा विचार हा आजही समाजाला प्रेरक असाच आहे. तो कालही होता आणि उद्याही असणार आहे. अशा वेळी जो फुल्यांचा जीवनावर चित्रपट येणार आहे, खरं पाहता चित्रपटाला यायला बराचसा उशीर झाला, पण तरीसुद्धा त्या चित्रपटाच्या प्रदर्शनाला विरोध केला जातो. आता हा जो विरोध करणारी जी मंडळी आहेत त्यातील ज्या स्त्रिया आहेत त्यांनी इतकं तरी लक्षात ठेवायला हवं होतं की शिक्षणाचा अधिकार हा ब्राह्मण वर्गातल्या स्त्रियांना त्या काळात नव्हता. सतीप्रथा, बालविवाह पद्धत, केशोपन अशा अनेक समस्यांना ब्राह्मण स्त्रियांना देखील सामोरं जावं लागत असत. अशा काळामध्ये महात्मा फुल्यांनी त्या ब्राह्मण वर्गातल्या स्त्रिया आहेत म्हणून त्यांना शिकवायचं नाही असं कधीच केलं नाही. उलट त्यांनी ज्या स्त्रियांना शिकवायला सुरुवात केली त्यामध्ये बहुतांशी स्त्रिया या ब्राह्मण होत्या. या ब्राह्मण स्त्रियांना अक्षर वाचनाची ओळख महात्मा फुले यांच्यामुळे झाली.
पण ते बहुजन समाजातील असल्यामुळे महात्मा फुले यांना ब्राह्मण लोकांनी डोक्यावर घेतलं नाही. सेन्सॉर बोर्डने ज्या महात्मा फुलेंच्या पिक्चरमधले 12 कट्स दाखवले, त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं की बटू जो आहे तो माता सावित्री यांच्यावर चिखल फेकत. वास्तविक पाहता जे इतिहासामध्ये घडलं, जे सर्वांना मान्य आहे, ते या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेलं आहे आणि त्याला विरोध करण्याची काहीच गरज नाही. जो इतिहास आहे तो नव्या पिढीला समजू दे की अन्याय कशा प्रकारे झाला आणि त्याच्याबद्दल वाचा कशा प्रकारे फोडली गेली. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना किती यातना सहन करावा लागला त्या काळामध्ये. कारण आजही आपण पाहतो की शहराचा भाग सोडला तर ग्रामीण भागामध्ये अजूनही अस्पृश्यता मानली जाते. कायद्याने जरी तिला बंदी घातली आहे तरी मनातून अस्पृश्यता ही अजूनही गेलेली नाही. वर्णव्यवस्थेचा सहाय्य करणारे हे जे ब्राह्मण वर्ग आजही आपल्याला दिसतात आणि ते जय परशुराम असं बोलतात. आता परशुराम म्हणजे ज्यांनी आपल्या आईची हत्या केली तो, असा आईचा हत्या करणारा त्यांना कसा बरं महान वाटतो देव जाणे. पण मला तरी वाटतं की महात्मा फुलेंचं हे जे कार्य आहे ते घराघरात पोहोचलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे जे जितका विरोध करतील तितकं महात्मा फुलेंचं साहित्य आजची तरुण पिढी वाचताना दिसत आहे. ती जाणून घेते की महात्मा फुले यांना कोणत्या प्रकारे आणि कशा प्रकारे त्रास झाला. पण त्याचप्रमाणे महात्मा फुलेंचे जे व्यक्तिगत गुण आहे ते अजूनही चांगल्या प्रकारे प्रेरणा देणारे आहे. कारण कर्मठ ब्राह्मणांच्या त्या वेळेस महात्मा फुले यांनी कशा प्रकारे स्वतःचं जो निर्णय घेतला त्याच्यावर ते ठामपणे झाले हे आपल्याला दिसून येते. अशा या महात्मा फुल्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना त्रिवार अभिवादन. धन्यवाद.